कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये अल्पवयीन आरोपीच्या ब्लड रिपोर्ट जो आहे बदल केल्यामुळं ससून रुग्णालयातील न्यायवैद्यकशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन अटक देखील केली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्याच्या वैद्यकीय शिक्षण विभागाने तीन सदस्यीय समिती नेमली आहे. समितीने मंगळवारी तब्बल सात तास चौकशी केली. मात्र या समितीतील सदस्यांच्या खातिरदारीसाठी शहरातील प्रसिद्ध ब्ल्यू नाईल या हॉटेलमधून बिर्याणी मागवण्यात आली. या सदस्यांनी बिर्याणीवर ताव मारला, परंतु काही वेळातच सदस्यांसाठी आणलेल्या स्पेशल बिर्याणीच्या पार्सलचा फोटो हा व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली असून समितीवर सोशल मीडियावर टीकेची झोड ही उडली आहे. ससून हॉस्पिटलमधील गैरप्रकाराच्या तपासासाठी तीन सदस्यांच्या समिती ही अध्यक्षपदी मुंबईतील जे जे रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांची नेमणूक करण्यात आली आहे. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागाच्या आयुक्तांमार्फत डॉक्टर सापळेंची नियुक्ती हे करण्यात आली आहे. या समितीमध्ये डॉक्टर गजानन चव्हाण, डॉक्टर सुधीर चौधरी यांचाही समावेश आहे. या प्रकरणी या दोन्ही डॉक्टरांसह एका शिपायाला देखील अटक करण्यात आले. ससून रुग्णालयातील हा प्रकार धक्कादायक असल्यानं या प्रकरणी तपासासाठी समितीची जी स्थापना करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्य सरकारने चौकशी समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर पल्लवी सापळे यांची नियुक्ती केल्यानं आता नवा वाद सुरू झाला आहे. या समितीच्या अध्यक्षांवरच भ्रष्टाचाराचे अनोख अनेक आरोप असल्याचं आता समोर आलंय. त्यामुळे समितीच्या निवडीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. डॉक्टर सापळे या ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर जे जे हॉस्पिटल रुग्णालयाच्या अधिष्ठाता आहेत. त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराचे आरोप यापूर्वी झाले. डॉक्टर सापळे या मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात होत्या. यावेळी त्यांनी रक्तसंक्रमणशास्त्र विभागात असताना रक्तातील प्लाझ्मा विकून शासनाच्या परवानगीशिवाय त्यांनी तेरा लाख रुपये जमा केले. या पैशातून रुग्णवाहिका खरेदी खरेदी केली आहे त्यांनी आणि ती आईने दान केली आहे तेव्हा त्यांनी सांगितले. तर आता जे जे रुग्णालयात अनेक प्रकरणात भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार केल्याचाही त्यांच्यावरती आरोप आहे, असा थेट आरोप शिवसेनेच्या शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधव यांनी केला आहे. जे जे रुग्णालयात औषध, यंत्रसामुग्री या खरेदीच्या बिलांवर पाच ते दहा टक्के कमिशन घेतल्याशिवाय त्या सह्या करत नाहीत, असा गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. तसंच हा मुद्दा विधानसभेतही चांगलाच गाजला होता. डॉक्टर सापळे यांनी भाड्याची गाडी वापरतात आणि महिन्याला त्याचे एक लाख रुपयांचं बिल शासनाला सादर करतात. हा खर्च सत्तर ते ऐंशी लाख रुपये आहे, अशा प्रकारचा आरोप हा सापळेंवर करण्यात आला आहे.